LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
गुन्हेगारी मोडीत काढण्याबरोबरच पोलिसांची कार्यक्षमता वाढवण्यावर भर असणार आहे. आगामी काळात होऊ घातलेल्या निवडणुका पारदर्शी आणि निर्भय वातावरणात पार पाडण्यासाठी पोलीस दल कटिबद्ध असेल, असा विश्वास नूतन पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी व्यक्त केला. नूतन पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांचं सांगली जिल्हा पोलीस विभागामार्फत स्वागत करण्यात आले. तर मावळते पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली यांचा निरोप समारंभ आयोजित करण्यात आला होता. डॉक्टर तेली यांच्यावर पुष्पवृष्टी करून त्यांना निरोप देण्यात आला. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी आज सांगलीचा पोलीस अधीक्षक पदाचा पदभार स्वीकारला. आगामी काळात निवडणुका होणार असून या निवडणुका पारदर्शी आणि निर्भय वातावरणात पार पडाव्यात यासाठी पोलीस दल कटिबद्ध आहे. गुन्हेगारी मोडीत काढणे, त्यावर अंकुश ठेवणे, गुन्हेगारांच्यावर ठोस प्रतिबंधात्मक कारवाई करणे, वाहतूक व्यवस्थेचे नियमन करणे या आमच्या प्राथमिक जबाबदाऱ्या असतील, असं सांगून तर पोलीस अधीक्षक संदीप घुगे पुढे म्हणाले, पोलिसांची कार्यक्षमता वाढवणे, पोलिसांच्यासाठी कल्याणकारी उपक्रम राबवणे, सांगलीच्या गौरवशाली इतिहासात जे उपक्रम राबवले होते ते उपक्रम पुढे चालू ठेवण्यात येतील. पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली यांची पदोन्नती बदली झाली असून त्यांच्या जागी पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. श्री घुगे हे सांगली जिल्ह्याचे 43वे पोलीस अधीक्षक आहेत. डॉक्टर तेली यांची पदोन्नती झाली असून त्यांची पुण्याच्या गुन्हे अन्वेषण विभागाच्या उपमहानिरीक्षकपदी नियुक्ती करण्यात आली आहे.